महापालिकेच्या निवडणुका वेळेवर होणार हे जाहीर झाल्याच्या नंतर आता सर्वच राजकीय पक्ष हे जोरदार तयारीला लागलेले आहेत. त्याच अनुषंगाने भारतीय जनता पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असेल, याचबरोबर काँग्रेस पक्ष असेल, हे सर्व पक्ष जोरदार तयारीला लागलेले आहेत. त्यांनी त्यांच्या इच्छुक उमेदवारांना अर्ज द्यायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. आता मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गट यांच्या कार्यालयाच्या पुण्यातल्या कार्यालयाच्या बाहेर आहे. या ठिकाणी सुद्धा जर पाहिलं तर मोठ्या संख्येने अर्ज घेण्यासाठी इच्छुकांची मोठी गर्दी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. खरं तर 8 डिसेंबर ते 18 डिसेंबर या दरम्यान जे आहे ते इच्छुक जे आहेत या ठिकाणच्या कार्यालयामधून अर्ज जे आहेत ते घेणार आहेत. जर पाहिलं तर पहिल्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांची मोठी गर्दी या ठिकाणी जे आहे ते झाल्याचं पाहायला मिळत होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पूर्वचे जे अध्यक्ष आहेत सुनील टिंगरे आणि त्याचबरोबर पश्चिमचे अध्यक्ष सुभाष जगताप यांच्या हस्ते जे आहेत इच्छुकांना अर्ज देण्याची प्रक्रिया सुद्धा जी आहे ती सुरू झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की इच्छुकांना जे आहेत ते अर्ज दिले जात आहेत. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या वतीने जे आहे ते इच्छुकांना अर्ज दिले जात आहेत. खरं तर भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत जर पाहिलं तर सोमवारी जवळपास 2000 इच्छुकांनी जो आहे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जे आहे ते अर्ज घेतलेले होते. त्या पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा मोठी पसंती मिळताना पाहायला मिळते. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कशा पद्धतीने निवडणुका लढवणार आहे, अर्थात महायुती म्हणून निवडणुका लढवणार आहे की पुणे महापालिकेच्या निवडणुका सहभागी लढवणार आहे हे अद्यापही स्पष्ट होणं बाकी आहे. परंतु त्याआधी जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे आहेत आता इच्छुकांना अर्ज द्यायला जी आहे सुरुवात झालेली आहे. या बाबतीमध्ये जर अर्जाचे शुल्क जर पाहिलं तर सर्वात अधिक जे शुल्क आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे आहे ते शुल्क आहे. जर त्याची जर किंमत पाहिली तर सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जवळपास 200 इच्छुकांना अर्ज दिल्याची माहिती जी आहे ती सुनील टिंगरे यांनी कालच माध्यमांशी बोलताना जी आहे ती सांगितलेली होती. या बाबतीमध्ये खुल्या आणि ओबीसी प्रवर्गांसाठी 2000 रुपये जे आहे ते शुल्क निश्चित करण्यात आलेलं आहे आणि त्याच पाठोपाठ जर पाहिलं SC ST प्रवर्गासाठी 10,000 रुपये शुल्क निश्चित करण्यात आले आहे आणि उमेदवारी अर्जाची किंमत जी आहे ती 500 रुपये जी आहे ती निश्चित करण्यात आलेली आहे. तर या बाबतीमध्ये आता महत्त्वाचे निर्णय अजित पवार महायुतीच्या माध्यमातून पुणे महापालिकेच्या निवडणुका लढवतात की स्वबळावरती निवडणुका लढवतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. परंतु जर पाहिलं तर आता कुठेतरी महापालिका निवडणुकीचे जोरदार वारे आता या निमित्तानं जे आहे ते वाहताना जे आहे ते एकंदरीत पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.